The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचा बौद्ध लिखो बौद्ध बनो या स्तुत्य उपक्रमाला सुरुवात. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात बौद्ध लिखो या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या सुंदर उपक्रमाबाबत. The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, ट्रस्टी चेअरमन आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, बौद्ध लिखो अभियान भारतीय बौद्ध महासभा आपल्या दारी हा उपक्रम लातूर जिल्हा शाखेच्या वतीने सध्या सुरुवात करण्यात आलेली आहे. भारतीय बौद्ध महासभा राज्य कार्यकारिणीचा आदेश डोळ्यासमोर ठेवून लातूर जिल्हा पश्चिम यांच्या आदेशाप्रमाणे संस्कार विभागाच्या वतीनं लातूर शहरातील अनेक नगरामध्ये बौद्ध लिखो हे अभियान राबवण्यात येत आहे. भारतीय बौद्ध महासभा आपल्या दारी हा उपक्रम सध्या लातूर शहरात चर्चेचा विषय बनला आहे. देवदत्त बनसोडे हे लातूर जिल्हा बौद्ध महासभेचे संस्कार विभागाचे प्रमुख असून मनमिळावू, कार्यतत्पर तसेच आंबेडकर घराण्यावर निष्ठा ठेवणारं आणि प्रचंड जनसंपर्क असणारं व्यक्तिमत्व देवदत्त बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या लातूर जिल्ह्यातली क्षणचित्र आपण पाहत आहोत. या चाललेल्या दमदार अभियानात पश्चिम बौद्ध महासभेच्या शाखेच्या वतीनं जिल्हा सरचिटणीस अशोक शिंदे, जिल्हा संस्कार उपाध्यक्ष हिराचंद गायकवाड आणि दोन्ही संस्कार सचिव देवदत्त बनसोडेसह शत्रुघ्न भोसले दिसत आहेत. हे लातूर शहरातील गल्लोगल्लीत, नगरानगरात जाऊन बौद्ध लिखो बौद्ध दिखो अशी मोहीम राबवत मुक्तिदात्याने दिलेला आपला आदेश, जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा असंच कार्य तत्पर हे दोन्ही संस्कार विभागाचे आपल्याला बौद्ध महासभेचे हे कार्यकर्ते दिसत आहेत. पी एम न्यूजकरिता लातूरून मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.